नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे झाशी येथील. झाशीच्या चोरडे फत्तेपूरच्या हद्दीत किशोरपूर नावाचं गाव आहे. तेरा ऑगस्टला सकाळी शेतकरी विनोद पटेल हे नेहमीप्रमाणे मोहबा रोडजवळील आपल्या शेतात देखरेख करण्यासाठी गेले असता त्यांना शेतात तीव्र दुर्गंधी येऊ लागली. ही दुर्गंधी कोठून येत आहे हे पाहण्यासाठी ते इकडे तिकडे शोधू लागले. शोधता शोधता एका विहिरीजवळ पोहोचले. विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना पाण्यात एक दोन पोते तरंगताना दिसले. विनोद यांनी तात्काळ गावकऱ्यांना माहिती दिली. थोड्याच वेळात गावातील लोकांची विहिरीजवळ गर्दी जमली. गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पोते बाहेर काढले. पोते उघडून पाहिले तर आतमध्ये एका महिलेच्या शरीराचे तुकडे होते. पहिल्या पोत्यात मानेपासून तर कमरेपर्यंतचा भाग होता आणि दुसऱ्या पोत्यात कमरेपासून तर पायापर्यंत भाग होता आणि डोके गायब होते. या भयानक हत्येची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि गावात एकच खळबळ उडाली. मृतदेहाचे काही भाग न मिळाल्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे कठीण झाले होते. ओळख लपवण्यासाठी डोके आणि पाय कापून टाकले होते. पुरावा गोळा करण्यासाठी शंभरहून अधिक गावात चौकशी केली. दोनशेहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे तपासले. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला होता. मृतदेहाचं वय अंदाजे तेहतीस ते पस्तीस वर्षाचं सांगण्यात आले होते. कपडे आणि दागिन्याच्या आधारे पोलिसांनी सोशल मीडियाच्या आधारे शोधलं, पण ठोस पुरावा पोलिसांना मिळाला नाही. आणि मग त्यांची शेवटी मेहनत कामी आली. लावलेल्या हजार पोस्टरपैकी एक पोस्टर पाहून मृताचा भाऊ दीपक यादवने पोलिसांशी संपर्क साधला. विहिरीत सापडलेला मृतदेह त्याची बहीण रचना यादवचा असू शकते असा संशय त्याने व्यक्त केला. दीपकने पोलिसांना सांगितले, रचना अनेक दिवसापासून घरी परतली नव्हती आणि तिचा फोन देखील सतत बंद येत होता. त्याचे बोलणे ऐकल्यावर पोलिसांनी विहिरीत सापडले कपडे आणि दागिने दाखवले. दीपकने लगेच ओळखले, ही रचना यादव माझी बहीणच आहे असे त्याने सांगितले. त्यानंतर पोलिसांनी दीपककडून रचना यादवचा मोबाईल नंबर घेतला. पोलिसांनी मोबाईल नंबर सर्वेलन्सवर टाकला. तपासात स्पष्ट झालं, रचनाचं नेहमी बोलणं माजी सरपंच ग्रामसभा संजय पटेल याच्यासोबत होत होती. पोलिसांनी त्याचा शोध घेतला, मात्र तो गायब होता. पोलिसांनी छापा टाकून त्याला अटक केली. चौकशीला सुरुवातीला तो टाळाटाळ करत होता, पण पुरावे समोर ठेवले तेव्हा तो गडबडला आणि त्याने सर्व गुन्हा कबूल केला. विहिरीत सापडलेला मृतदेह रचना यादवचाच आहे. आम्ही कट रचून तिची निर्दयीपणे हत्या केली असे त्याने सांगितले. या हत्येमध्ये त्याने दोघांना सामील केले होते, त्याचा मित्र प्रदीप आणि पुतण्या संदीप. पोलिसांनी त्याच्या दोन्ही साथीदारांना अटक केली. त्यांनीही आपला गुन्हा कबूल केला.
खून का केला याची माहिती तिघांनाही विचारली असता त्यांनी धक्कादायक माहिती सांगितली. मध्य प्रदेशातील ढिमगड जिल्ह्यातील चंदेरा गावाचा रहिवासी रचना यादवचं पहिलं लग्न त्याच गावात झाले होते. पहिल्या नवऱ्यापासून दोन मुलं आहेत. सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण पाच वर्षांनी नवरा बायकोमध्ये वाद होऊ लागले. शेवटी रचना हिने नवऱ्याला सोडून माहेरी आली. माहेरी आल्यावर झाशीच्या महबा गावातील शिवराज यादव रचना यांच्यात जवळीक वाढली. दोघांनी लग्न केले. रचना महबा गावात पतीसोबत राहू लागली. रचनाने दुसरं लग्न केलं, पण काही काळानंतर पती शिवराजचा देखील मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूनंतर शिवराजचा मोठा भाऊ याच्यासोबत रचनाचे पटत नव्हते. रचनाने शिवराजच्या मोठ्या भावावर बलात्काराचा गुन्हा लावला आणि ती यासाठी कोर्टात जाऊ लागली. येथेच तिची भेट माजी सरपंच संजयसोबत झाली. संजयने तिच्या अडचणी पाहिल्या आणि दोघात प्रेमसंबंध जुळले आणि त्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंधही सुरू झाले. रचना आणि संजय आता लिव्ह इनमध्ये राहू लागले. सुरुवातीला सगळं काही ठीक होते, मात्र हळूहळू रचनाने लग्नासाठी संजयला दबाव आणू लागली. संजय हा आधीच विवाहित होता, त्यामुळे तो लग्नासाठी टाळाटाळ करू लागला. त्याला रचनाशी लग्न करायचे नव्हते. रचना लग्नाचा दबाव टाकत होती, तर संजयला त्यापासून सुटका हवी होती. रचनाने त्याला धमकावले आणि ब्लॅकमेल करणे सुरू केले. त्यामुळे संजय त्रासला. त्याने रचना हिची हत्या करण्याचा भयानक कट रचला. त्याने आपल्या दोन साथीदाराला घेतले, संजय आणि संदीप. आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी संजयने रचनाला भेटण्यासाठी बोलावले. रचनाला या गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती की आज आपला शेवटचा दिवस आहे. रचना ही आनंदाने ठरलेल्या ठिकाणी पोचली तेव्हा आधीच पुतण्या संदीप पटेल आणि त्याचा मित्र प्रदीप हे उपस्थित होते. संजयने बोलता बोलता रचनाला अडवले आणि तिघांनी मिळून तिची हत्या केली. रचनाने स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ ठरले. गळा दाबून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर तिघांनी मिळून रचनाच्या मृतदेहाचे सात तुकडे केले. मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून मुंडके खोल पाण्यात नदीत फेकले आणि धडाचे काही तुकडे पोत्यात भरून गावातील विहिरीत टाकून दिले. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न गुन्हेगारांनी केला, मात्र पोलिसांनी त्याचा छडा लावला आणि तिघांनाही जेरबंद केले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.